मेथीचे दाणे मधुमेहींसाठी, रक्तातलं कोलेस्ट्रॉल ज्यांचं वाढलंय अशांसाठी आणि स्तनदा मातांसाठी उपयुक्त आहेत हे आता सगळ्यांनाच माहिती आहे. पण मेथीच्या दाण्यांचा रोजच्या आहारात कसा समावेश करायचा याबद्दल अनेकांना माहिती नसते. तर चला आपण आजच्या व्हिडिओमध्ये मेथीच्या दाण्यांच्या पाच रेसिपीज किंवा पाच पद्धती बघणार आहोत, जेणेकरून रोजच्या आहारात मेथीचा दाण्यांचा वापर करणं सोयीचं आणि सोपं होणार आहे. नमस्कार, मी डॉक्टर तेजस, Just For Hearts च्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलंच की मेथी दाणे आहारात घेण्याची योग्य पद्धत म्हणजे मोड आणून मेथीचे दाणे घेणं आणि यामागची कारणं सुद्धा आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितली. जर तुम्हाला हे समजून घ्यायचं असेल तर तो व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. तसंच मधुमेहींनी मेथीचा आहारात वापर किती, कधी, कसा करावा यावरचाही माझा सविस्तर व्हिडिओ जरूर पहा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मोड आलेल्या मेथीच्या पाच रेसिपीज किंवा पाच पद्धती बघणार आहोत, जेणेकरून ही उपयुक्त किंवा फायदेशीर जी मेथी बी आहे किंवा मेथीचे दाणे आहेत त्याचा रोजच्या आहारात वापर करणं सोपं जाईल आणि त्याचा कंटाळा येणार नाही. बरेच जण रात्री मेथी भिजवत ठेवून सकाळी त्याचं पाणी पितात आणि मेथीचे दाणे बऱ्याचदा टाकून देतात किंवा वापरत नाहीत. तर ही पद्धत योग्य नाही. आपण बघितलं, मेथीचे दाणे तुम्ही भिजवून त्याचं पाणी वापरणं आणि मग त्या दाण्यांना मोड आणणं आणि मग ते फ्रीजमध्ये आठवडाभर तुम्ही ठेवू शकता आणि मग ते वापरणं ही मेथी दाणे घेण्याची योग्य पद्धत आहे. तर हे जे मोड आलेले मेथीचे दाणे आहेत ते आहारात वापरायचा सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे वेगवेगळ्या कोशिंबिरींमध्ये ते घालणं. मग आपण जी कुठली कोशिंबीर रोजच्या जेवणामध्ये करू, की काकडीची कोशिंबीर असेल किंवा गाजराची कोशिंबीर असेल, बीटाची कोशिंबीर असेल किंवा कधी मिक्स सगळे सॅलड्स तुम्ही एकत्र करून कोशिंबीर करणार असाल तर त्या कोशिंबिरीमध्येच हे मेथीचे मोड आलेले दाणे घालणं. आणि मग क्वांटिटी कशी ठरवायची तर साधारण प्रत्येक माणसासाठी घरातल्या एक टेबलस्पून मेथी दाणे मोड आलेले हे सॅलडमध्ये घालायचे आणि मग बाकी इन्ग्रेडियंट्स सॅलडचे तुम्ही तुमच्या मनाने चूज करू शकता. तर हा सगळ्यात सोपा उपाय आहे जेणेकरून रोजच्या आहारात सॅलडही घेतलं जाईल आणि आपोआपच ह्याच्याबरोबर मेथीचे दाणे सुद्धा पोटात जातील. दुसरी पद्धत मेथीचे दाणे आहारात घेण्याची ती म्हणजे सरळ त्याची उसळ करणं. छान जशी आपण मटकीची किंवा मुगाची उसळ करतो मोड आणून, त्याच पद्धतीने मेथी दाण्यांची मोड आणून उसळ करणं. मग त्यासाठी अगदी तेलावर पहिल्यांदा कांदा टोमॅटो परतून घेणं आणि मग त्याच्यावरती मेथी दाणे मोड आलेले घालून शिजवून घेणं आणि वरून कोथिंबीर घालणं आणि मग ती भाजीसारखी किंवा उसळीसारखी आहारामध्ये घेणं हा सगळ्यात सोपा उपाय आहे. या प्रकारे सुद्धा तुम्ही मेथीचा आहारामध्ये साधारण आठवड्यातनं एकदा किंवा दोनदा समावेश करू शकता.
मेथीचे मोड आलेले दाणे कडवट नसतात, म्हणजे मेथीची कडू चव या मोड आणण्याच्या प्रक्रियेमध्ये खूप कमी होऊन जाते. त्यामुळे सॅलड्समध्ये, भाजीमध्ये आपण मेथीचे दाणे जरी वापरले तरी ह्या रेसिपीज फारशा कडवट होत नाहीत आणि ती छान ॲक्सेप्टेबल चव असते. आता तिसरी रेसिपी आपण बघतोय ती पण अशी भाजी उसळीसारखीच आहे, फक्त ती ग्रेव्हीची रेसिपी आहे. मग यासाठी ग्रेव्ही करताना ओलं खोबरं आणि लाल भोपळा किंवा गाजर थोडंसं किसून घ्यायचंय आणि ह्याची छान प्युरी करायची. आणि मग यात तुम्ही थोडासा आंबटपणा आणण्यासाठी टोमॅटोही घालू शकता प्युरी करताना, किंवा टोमॅटो वापरायचा नसेल तर थोडंसं तुम्ही आमसूल किंवा चिंच नंतर या उसळीच्या ग्रेव्हीमध्ये घालू शकता. आणि मग नेहमीप्रमाणे तेल घेऊन फोडणी करून ही ग्रेव्ही पहिल्यांदा परतून घ्यायची आणि मग याच्यामध्ये मोड आलेल्या मेथ्या घालून तुम्हाला जे हवे ते आवडीचे मसाले घालून ह्याची छान ग्रेव्ही करू शकता. ही ग्रेव्ही सुद्धा भाकरी बरोबर किंवा पोळी बरोबर छान लागते. आता चौथी आणि माझी आवडती रेसिपी मेथी दाण्यांची, ती म्हणजे मेथीच्या दाण्यांची डाळ किंवा वरण. बऱ्याचदा डाळीला फोडणी घालताना किंवा आमटी करताना आपण फोडणीमध्ये मेथीचे दाणे वापरतो, पण ते अगदी म्हणजे मोजण्या इतके दाणे आपण घालतो आणि प्रत्येकाच्या वाट्याला त्यातले फार दाणे काही येत नाहीत. शिवाय हे दाणे आपण न मोड आणता न भिजवता वापरतो. या पद्धतीने त्याचा फारसा फायदा होणार नाहीये आणि क्वांटिटी आपल्याला चांगली वापरायची आहे मेथीची. तर जेव्हा तुम्ही वरण शिजवणार आहात तेव्हाच मी सांगते की डाळीबरोबरच मोड आलेली मेथी पण तुम्हाला चांगल्या क्वांटिटीमध्ये, म्हणजे मगाशी म्हटल्याप्रमाणे प्रत्येक व्यक्तिगणिक एक टेबलस्पून अशी मेथी डाळीमध्ये घालायची आणि मग डाळ शिजवून घ्यायची आणि मग छान फोडणी घालून त्याच्यामध्ये पुन्हा कांदा टोमॅटो घालून परतून घेऊन त्यामध्येही डाळ घालून छान कोथिंबीर आणि तुम्हाला जे आवडतात ते पुन्हा मसाले वापरून वरण करायचे किंवा डाळ करायचे. बऱ्याचदा याच्यामध्ये थोडंसं चिंच गूळ घातलं तरी छान लागते ही डाळ, पण जर डायबिटीस असेल तुम्हाला तर मग गूळ फार वापरायची गरज नाही. गूळ न वापरता पण ही डाळ किंवा हे वरण खूप छान लागतं. आता शेवटची पाचवी रेसिपी म्हणजे मेथीच्या दाण्यांचं सूप. आपण सूप करताना कधीच मेथीच्या दाण्यांचं सूप करत नाही, म्हणजे आपण ही कल्पनाच करत नाही, कारण की मेथी कडू असते असाच सगळ्यांचा समज असतो. पण हे सूप मात्र छान होतं, फार कडू लागत नाहीये. तर हे सूप करताना तुम्हाला पहिल्यांदा करायचंय काय, तर मेथीचे दाणे मोड आलेले थोडेसे शिजवून घ्यायचे आणि मग त्याची प्युरी करायची, बारीक करायचे मिक्सरमध्ये. तसंच टोमॅटो प्युरी पण करून घ्यायचे आणि मग थोड्याशा तेलावरती छान लसूण आणि कढीपत्त्याची फोडणी करायची आणि त्यात हे दोन्ही प्युरीज किंवा पेस्ट ही जी आहे ती परतून घ्यायची छान. आणि मग त्यात तुम्हाला हवं तेवढं पाणी घालायचंय आणि वरून थोडंसं बटर घातलं तुम्ही तर छान लागतं. कोथिंबीर घालू शकता आवडत असेल तर, किंवा थोडंसं लिंबूही पिळू शकता. आणि तर आता ह्या ज्या पाच रेसिपीज आपण बघितल्या त्या तुम्ही थोडंसं टाइमटेबल ठरवून घ्या. म्हणजे मेथी ज्यांना मधुमेह आहे, ज्यांना कोलेस्ट्रॉल कमी करायचे, अशांना मेथीचा समावेश आहारामध्ये नियमित स्वरूपात करायला हवा. तर तो कसा तुम्ही करणार रोजच्या आहारामध्ये, यासाठी टाइमटेबल तुम्ही जर ठरवलं की समजा आठवड्यातला एक दिवस किंवा दोन दिवस नुसती मोड आलेली मेथी चावून खाल, दोन दिवस सॅलड्समध्ये वापराल, दोन दिवस त्याची डाळ किंवा भाजी कराल, किंवा एक दिवस डाळ कराल, एक दिवस भाजी कराल, एखादा दिवस सूप कराल, असं तुम्ही ठरवलं तर रोजच्या आहारामध्ये तुमची मेथी घेतली जाईल, ती पण चांगल्या क्वांटिटीमध्ये घेतली जाईल आणि मोड आलेली मेथी तुम्ही घेतली तर त्याचे सगळे बेनिफिट्स पण तुम्हाला मिळतील. तर मला असं वाटतं हे जे फंक्शनल फूड्स जे आहेत की डायबिटीससाठी मेथी चांगली किंवा काय दालचिनी चांगली, तर हे आपल्याला माहिती असतं, पण प्रत्यक्षात त्याचा वापर आपला नियमित स्वरूपात होत नाही. सुरुवात बऱ्याचदा होते जोमानी, पण लवकरच हा उत्साह ओसरतो आणि मग त्याचे फायदे म्हणावे तसे मिळत नाहीत. तर रोजच्या रोज हे घेतले जातील पदार्थ याकडे लक्ष द्या आणि त्यासाठी या रेसिपीज तुम्हाला नक्कीच मदत करतील. तुमच्याकडे या व्यतिरिक्त काही मेथीदाण्यांच्या रेसिपीज असतील तर त्या माझ्याबरोबर जरूर शेअर करा. मी पण त्या नक्की करून बघेन घरी आणि माझा फीडबॅक तुम्हाला कळवेन. अजून तुमच्या मनात डायबिटीसविषयी किंवा जीवनशैलीविषयी तुमच्या किंवा आहाराविषयी काही प्रश्न असतील तर ते सुद्धा मला कमेंट्समध्ये कळवा. त्या तुमच्या प्रश्नांवरती किंवा त्या विषयांवरती सुद्धा मी जरूर videos बनवेन. चला आज इकडे थांबूयात, पण पुन्हा असंच भेटूयात दर मंगळवारी संध्याकाळी सात वाजता Just For Hearts YouTube चॅनलवरती. धन्यवाद.